आपण पाहत आहात News 1 Maharashtra.
विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
केज तालुक्यातील वरपगाव येथील शिवरामपुरी मठसंस्थानचा सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला आहे. भगवान महाराज वरपगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने रविवारी या सप्ताहाची सांगता झाली. दिवंगत रामकृष्ण महाराजांच्या जयघोषाने हा परिसर दुमदुमून गेला होता. रामकृष्ण महाराज यांच्या स्मरणार्थ 13वा अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा सोहळा भगवान महाराजांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. सप्ताहाच्या निमित्ताने मठसंस्थान परिसरात विविध दुकाने व भक्तांची गर्दी यामुळे या सप्ताहाला यात्रेचे स्वरूप आले होते. या कार्यक्रमास महिला भक्तांनी खूप मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या सप्ताहाची काही क्षणचित्र पहा.
विषय त्या ठिकाणी असतात. पाच विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध आहे. हे पाच विषय. पण पाच विषयांनी पाच प्राण्यांचा घात केलेला आहे. असे एक वचन आहे, कुरंग मातंग पतंग मीना हतः पंचबिरेव पंच एका प्रमादिसा कथम हतो नः या सेवते पंचबिरेव पंच. शब्द, स्पर्श, रूप, रस हे त्याचे विषय आहे. माणसं तंबाखू खातात, त्यासाठी आनंद सुख होत आहे म्हणून. पण हे तंबाखू खाणं सुखाला कारण होईल, पण पर्यावरण सर्व आपल्या दुःखात आहे. त्याचा कॅन्सर, अन्य अन्य रोग, त्या तंबाखूच्या पुढे लिहिलेलं असतं की हे आरोग्यासाठी हानिकारक आहे म्हणून. त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये काही वचन दिलेलं असतं की हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. ते सिगारेट असेल, तंबाखूची पुडी असेल, अन्य काही असेल, त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि ते लिहिलेलं असताना हे खातात. मला वाटतं हे लिहिलेलं असताना जे खातात त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
पळून खातात ना, न कळता एखादा अडाणी मनुष्य नांगरावर काम करतो. ते परमार्थामध्ये काही त्या ठिकाणी पद्धत आहे की नामस्मरणादी साधना. नामस्मरणादी साधना केल्यानंतर त्या ठिकाणी मलविक्षेपाची निवृत्ती आहे. त्याच्यानंतर सद्गुरूंनी दिलेल्या मंत्राचं अनुष्ठान आहे आणि या अनुष्ठानानंतर आत्मानुभूती आहे. ही अनुभूती पूर्ण जीवनामध्ये प्राप्त करणं हे आपलं त्या ठिकाणी परम कर्तव्य आहे. गोकुळातील लोकांना ही साधना न करता ते प्राप्त झालं. म्हणून त्याचं वर्णन केलंय की लोका गोकुळेच्या झाले ब्रह्मज्ञान न करता साधन जपतपे जपतपादी साधनाशिवाय गोकुळातील लोकांना हे त्या ठिकाणी ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. हा आनंद प्राप्त झाला. तो आनंद किती प्राप्त झाला महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा, गोकुळीचा सुखा, गोकुळीचा सुखा, गोकुळीचा सुखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा News 1 Maharashtra.